सो बघू आता.
वाजले.
10 वाजत आले, प्रॉपर 10 नाही वाजले, 10 वाजले.
वाजले.
सॉरी, 11 वाजले. हां, 11 वाजले. हाय, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज एक अनएक्सपेक्टेड आणि अनप्लॅन ट्रिप आज जसं आपले बोलू शकतो चाललेलो आहोत. चाललेलो आहोत आम्ही उज्जैनला. हे तुम्हाला काय बोलतात, व्हिडिओची हेडिंगमधून समजलं असेल की आम्ही उज्जैनला चाललो. बट एकदम अनएक्सपेक्टेड प्लॅन झाला आणि ते बोलतात ना, खूप लास्ट, एकदम खूप जास्त.
एकदम प्लॅनिंग.
म्हणजे प्लॅन काहीच नव्हतं की जाऊया जाऊया. माझं तर वर्किंग डेज पण चालू आहे, तरी पण सुट्टी घेऊन आणि एक प्लॅन करून एक अनप्लॅन बोलू शकता, एक अनप्लॅन ट्रिप बोलू शकता. मला वाटतं सॅटर्डेला का फ्रायडेला प्लॅन बोललं झालं आपल्या ह्याच्यात, फ्रायडेला काहीतरी आमचा विषय बोलणं झालं.
आणि लगेच 2 दिवसामध्ये सर्व done.
आणि 2 दिवसामध्ये सर्व डन झालं. आता याच्यामध्ये <clears throat> unexpected असं पण आहे की आज फर्स्ट टाइम आम्ही बसने ट्रॅव्हल करणार आहोत तेवढ्या लांब. म्हणजे बसने तर ट्रॅव्हल केलेलंच आहे म्हणजे, बट तेवढ्या लांब फर्स्ट टाइम जाणार आहोत आणि ते पण स्लीपर बसनी फर्स्ट टाइम. तर आम्ही स्लीपर बसने जाणार आहोत फर्स्ट टाइम. जसं बघू शकता आमच्या बॅग्स वगैरे आता ओला लावलेल्या आहे, आधी पिकअप पॉईंट पण चालू आहेत आमच्या. त्याच्यामध्ये पण खूप <laughs> मोठी स्टोरी आहे. तुम्हाला आता ट्रॅव्हलमध्ये हळूहळू सांगणारच आहोत की काय झालं आमच्यासोबत आणि कसं काय झालं ते. आता हळूहळू सांगतो पुढे तुम्हाला कसं काय. तर आता सध्या तर आम्ही वाजलेत 5:15 व्हायला आलेत आणि आमचा पिकअप पॉईंट आहे चेंबूरचा आणि तिथं बस पोचणार आहे 7:30 वाजता. तर आम्ही थोडे लवकर आहोत, कारण 2 तास लवकर आहोत.
2 तास लवकर.
तर आता तेच झालं की तिथं आता करायचं काय, ॲक्च्युली आम्हाला लोकेशन बघायला लागेल पहिला कुठलं आहे ते.
माहिती नाही.
हां, कारण आम्हाला लोकेशन एक्झॅक्टली लोकेशन समजत नाही की कुठलं आहे ते. तर सर तिकडे जाऊन पहिला तो लोकेशन बघायला लागेल, बसवाल्याशी कॉर्डिनेट करून एकदा फिक्स झालं का मग टेन्शन आहे की सर इथे आपल्याला बस येणार आहे, मग काय प्रॉब्लेम नाही होणार. असं बघूया आता पुढे आपल्यासोबत काय काय होते.
जाऊ देतो. ॲड्रेस वगैरे
है ना?
जा सोनं तुझा.
हॅलो.
हे काढतं का नीट आहे.
हाय, तर आमचा रस्ता प्रवास चालू झालेला आहे.
हो.
आता <laughs> काय म्हणजे एक तास आम्ही आधी पोचलो होतो बसच्या आमच्या लोकेशनला. ॲक्च्युली आम्हाला 7:30 वाजता बस आली, आम्ही पोचलो दीड तास आधी पोचलो.
7:30 वाजता बस आली है ना? दीड तास अगोदर.
6 वाजता आम्ही पोचलो. आमचं लोकेशन पण म्हणजे प्रॉब्लेम झाला होता आम्हाला. आमचा ओला ड्रायव्हर ॲक्च्युली आम्हाला चांगला भेटला होता.
हा.
त्या म्हणजे आम्ही जो लोकेशन टाकला होता ड्रॉपचा तो चुकीचा होता आणि नंतर आम्ही जेव्हा कन्फर्म केला तो दुसरा लोकेशन होता. आम्ही ओला ड्रायव्हरशी बोलून मग त्यांनी आम्हाला ते एक्स्ट्रा चार्जेस पण नाही घेतले आपले, काहीतरी काहीच नाही घेतले, एक्स्ट्रा चार्जेस पण नाही घेतले, आम्हाला आमच्या लोकेशनला सोडला.
नाही घेतले नाही.
सो खूप चांगला म्हणजे माणूस भेटला होता आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आमच्या लोकेशनला नीट पोहोचू शकलो.
हो.
आणि एक तास आधी तर पोहोचलो होतो, सॉरी दीड तास आधी पोहोचलो होतो. बस येता येता आम्ही 6 वाजता पोहोचलो, बस येता येता 7:30 झाले. आता आम्ही जस्ट बसमध्ये बसलो आता.
आणि ॲक्च्युली आम्ही बस दुसरी बुक केली आणि सकाळीच आमचे तिकीट हे झाले, कॅन्सल झाले.
अरे हो, ते तर <laughs> कॅन्सल, ते तर म्हणजे खूपच मोठी स्टोरी आहे. ॲक्च्युली आम्ही बस जी आम्ही बुकिंग केली होती ती पनवेलवरनं केली होती, पनवेलवरनं उज्जैन बुक केली होती.
हम्म.
पण ॲट the मुमेंटला 8 मुमेंटला येऊन आम्हाला काहीतरी 12:30 1 वाजेपर्यंत त्यांचा मेसेज आला की बस तुमची कॅन्सल झालेली आहे.
हम्म.
त्यामुळं तडातडीने म्हणजे एकदम क्विकमध्ये दुसरा तिकीट बुक, बसचा तिकीट बुक करायला लागला. आणि ती नंतर पनवेलवरनं एक पण बस दाखवत नव्हती, सगळ्या बस मुंबईवरनं दाखवत होत्या.
मुंबईवरून.
सो आम्ही विचार करत होतो ते आता काय करायचं, शेवटी विचार हां, मग आम्ही लोकेशन सगळे चेक केले की कुठला जवळ आहे, काय जवळ आहे.
आम्ही चेंबूरवरून घेतली. हा.
तर मग रँडमली चेंबूर चॉईस केला आणि मग तिथला लोकेशन टाकून दिला पिकअपचा. सो हे असं झालं म्हणजे 2 दिवसापूर्वी आम्ही एक तिकीट बुक केला होता, तो कॅन्सल केला कारण आम्हाला डेट चेंज करायची होती. आम्ही डेट चेंज करून आजची डेट घेतली आणि अजून एक तिकीट बुक केला आणि तो समोरनं कॅन्सल झाला.
हा. आम्ही हा. आणि आता हा तो कॅन्सल झाला.
आणि आता ही <laughs> तिसरे बसचा तिकीट बुक केलं. आता येताना बघूया कसं काय, माहीत नाही कसं आहे. आता येताना तर आम्ही एक तिकीट बुक केलेलं आहे पण तो कॅन्सल झाला, तर मग बघायला लागेल काय करायचं. तो तर कॅन्सल नाही झाला सध्या, तो आहे, बघूया आता काय होतं आहे. आता रिफंड वगैरे त्यांचं आलं आहे ॲक्च्युली क्विकमध्ये, बट आता हे जरा बघू आता. मस्त बस भेटली पण बस पण मस्त आहे ना, बस पण मस्त आहे एकदम, सिटी अरेंजमेंट पण मस्त आहे, सगळ्या प्रॉपर AC वगैरे विंड्स आणि चार्जिंग पॉईंट वगैरे सर्व मस्त आहे.
हो, छान आहे.
आता बघूया पुढे कसं होतं आहे आमचं आणि किती मजा करतो आम्ही ट्रिपमध्ये. हाय, गुड मॉर्निंग.
मॉर्निंग.
तर ब्लॉगची इथं सुरुवात होते दुसऱ्या दिवशी डायरेक्टली, कारण आम्ही बसमध्ये येऊन डायरेक्ट झोपलो होतो. जेवायला पण बस थांबले होते, आम्ही काही थांबलो नाही, आम्ही उतरलो नाही. डायरेक्ट आम्ही दुसऱ्या दिवशी आता सकाळ सकाळ मॉर्निंगला बस थांबली तेव्हा उतरलो फ्रेश व्हायला. मध्य प्रदेशमध्ये एंट्री केली आम्ही जस्ट, म्हणजे बॉर्डर क्रॉस करून एंट्री केलेली आहे. तिथून 5 तासाची रनिंग अजून काहीतरी आहे अजून 5 तासामध्ये आम्ही नंतर उज्जैनला असू.
10, 10:30 पर्यंत.
हां, 10, 10:30पर्यंत उज्जैनला पोहोचू.
ही बस आहे. स्लीपरच्या अप्परची सीट घेतली होती, त्यामुळं झोप पण ठीकठाकच आली बोलता येईल <laughs> असं नाही, मजा आली एक प्रकारे. फर्स्ट टाइम एवढं लांब ट्रॅव्हल करत होतो बसने, स्लीपरने ते पण फर्स्ट टाइम गेलो होतो, तर मजा आली. पण तर बघूया पुढे काय होतं. तर आता उज्जैनमध्ये पोहोचलो आहे. आता चाललो आहे मंदिराजवळ आणि रूम पण बघतोय. मंदिराजवळ रूम बघायला चांगलं आहे, तर ऑटो केलेले आहे ते. बघूया आता कुठलं हॉटेल भेटतं आणि किती जवळ भेटतं ते, कारण मागच्या वेळी आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा आम्हाला एकदम जवळच भेटला होता. फक्त त्याला शोधायला आम्हाला खूप त्रास लागला, पण भेटला जवळच. तो आता बघूया आता कुठं भेटलं ते, पाहू पुढे. हाय, तर आता आमची सगळी तयारी झालेली आहे, आम्ही रेडी झालेलो आहोत आणि चाललो होतो आम्ही दर्शनाला. पहिले तर आम्ही जाणार आहोत महाकालेश्वर दर्शनाला. तो एकदा मेन दर्शन झाला का मग बाकी साईडचे सगळे मंदिरे करणार आहोत. मागच्या वेळी आम्ही आलो होतो तेव्हा आम्ही पहिली हां, दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी महाकालेश्वर गेलो होतो आणि आधी आधी सर्व बाहेरची मंदिरं केली होती.
दुसऱ्या दिवशी
मग आता पहिले ते करतो आणि मग बाकी सर्व करणार आहोत. आमची रूम 301, ते तुम्ही आता तुम्हाला एकदा रूमचा टूर देतो. आता थोडा घाई झालेली आहे, तर लवकर लवकर निघतो. सो चला आता जाऊया. आमचं नशीब आहे माहीत नाही, पण दरवेळी म्हणजे आता दोनदा झालो. पहिले वेळी पण थर्ड फ्लोअरला रूम भेटली, आता पण थर्ड फ्लोअरला रूमच भेटलेली आहे. त्यामुळे एवढे वेळ सर सामान कॅरी वगैरे करावं लागतं. येते.
होतं का आपण दाखवतो नंतर.
हां, हे कसं वाटतं, आम्ही सगळं सामान घेतलेलं आहे, तर चाललो. आम्हाला सांगितलं की अर्ध्या तासामध्ये दर्शन होईल, बघूया.
बघूया आता.
हां, बघूया आता किती होते, कारण आम्हाला तर खरं वाटत नाही की श्रावणामध्ये, श्रावण चालू ऑलरेडी आणि मागच आमचे आई बाप्पा बघून गेले, त्यांनी भरपूर गर्दी आहे. तर आज आम्हाला म्हणतं की अर्ध्या तासामध्ये दर्शन होईल, बघूया किती होते. मागे वेळी पण आपला एवढा टाईम झाला ना, अर्धे पाऊण तासामध्ये झाला होता, पण आम्ही सकाळी गेलो होतो. सकाळी मागच्या वेळी पण आम्ही सकाळी गेलो होतो 4 वाजता, तर आज आता आम्ही लेट होतो. बघूया कसं दर्शन होतं आणि किती होते ते. भरपूर म्हणजे भरपूरच गर्दी आहे. आता बघूया दर्शन आता आमचं कसं होतं. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो आज रोजात आम्ही आउट केला होता आणि इकडनं आम्ही दर्शन घेतलं होतं. आता फिरून जायला लागणार दर्शनासाठी, तर बघूया आमचं दर्शनाचं कसं होतं आणि किती होतं. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. ॲक्च्युली अर्धा तास झाला दर्शनाला, दर्शनापेक्षा मोबाईल लॉकर ठेवण्याची दर्शनापेक्षा जास्त टाईम लागला.
मोबाईल ठेवण्यासाठी जास्त लाईन.
बाकी दर्शन एक अर्धा तासच झाला, म्हणजे आम्ही कधी 2:30ला लाईनला लागलो आणि 3 पर्यंत आमचं दर्शन झाला. गर्दी म्हणजे गर्दी आहे, लोक दिसतात एवढी, पण आतमध्ये हां दर्शनाला एवढी लाईन नाही आहे.
लाईन नाही.
दर्शन एकदम एकदम चांगल्या प्रकारे झालं आणि नाही धक्काबुक्की झाली ना काय झालं एकदम. म्हणजे आम्ही प्रॉपर 10 ते 15 मिनिट, 10-15 मिनटं तरी आम्ही आतमध्ये होऊन म्हणजे प्रॉपर असं दर्शन घेत होतो. कोणीच बोललं नाही की चला चला म्हणून. नंतर आम्हीच निघालो बाहेर दर्शन घेऊन. एकदम मस्त दर्शन झालं.
आणि मागच्या वेळेपेक्षा छान छान दर्शन झालं. आता बघूया, आम्ही परत एकदा रात्री शयनार्थीसाठी यायचा विचार करतोय. बघूया आता कसं पॉसिबल होतं ते, कारण शयनार्थी आम्हाला भस्मारती तर नाही भेटली, मागच्या वेळी पण नव्हती भेटली, यावेळी पण नाही भेटली. सो आम्ही विचार करतो की ॲटलिस्ट एक शयनार्थी तरी अटेंड करायचा विचार झाला आहे आमचा. बघूया आता का शयनार्थीचा कसं होतं आमचं ते. आता आम्ही बाकीचे मंदिरं सध्या साईडचे मंदिर ती आता हे करायचं चाललं आहे. आता आधी पहिले बघतोय कसं रूमवर जाऊन प्रसाद ठेवायचं की हे असंच जातं. बघूया पुढे काय होतं. सध्या आता आम्ही आलो आहोत मंगलधाममध्ये. जसं मंगल गुरु ना, मंगल
मंगलधाममध्ये. मंगलधाम हा मंगल ग्रहाचं मंदिर आहे आणि तिथे त्यांनी आम्हाला चढवण्यासाठी हे दिलेले आहेत. बघूया आता कसं काय.
ते सांगितलं की ओम मंगलाय नमः असं जाप करून हे चढवायचं आणि सांगतात की एकच असं मंदिर आहे की जे गर्भामध्ये जाऊन आपल्याला सर्व हे शिवलिंग अर्पण करायला भेटते. तर बघूया आतमध्ये कसं आहे ते. जसं मग आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही चाललो पुढे कालभैरवच्याकडे. आता बघूया कालभैरवमध्ये आपल्याला काय गर्दी वगैरे भेटते का नाही भेटते. सध्या आता आपण कालभैरवमध्ये दर्शन करायला. लाईन तर भरपूर दिसते. बघूया आता दर्शन कितीपर्यंत होते. असं अर्धे अर्धे पाऊन तसं टाईम तर आम्हाला दिलेला आहे. बघूया अर्धे पाऊन दर्शन होते. गर्दी तर आहे भरपूर. तर आता आपण गडकालिका मंदिरमध्ये आहोत. 51 शक्तिपीठामधले एक मंदिर आहे तिथे आहे. त्यातल्यामध्ये आहे गडकालिका मंदिर एक आहे आणि एक हरसिद्धी माता एक मंदिर आहे. तर आज झालं आता हरसिद्धी माता मंदिर आहोत. सध्या आता गडकालिका मंदिरमध्ये दर्शन घेतो आपण. गणपतीचं मंदिर उज्जैनमधलं, तिथे आलो होतो आम्ही दर्शनाला. आता इथून जाणार आहोत आम्ही शिप्रा आरतीला, रामघाट शिप्रा आरती जाणार आहोत.
हा, रामघाट.
तिकडनं हरसिद्धी माता मंदिर. दोन्ही आरती करायचं आमचं हे तर आहे, प्लॅन तर आहे.
टायमिंग सेमच आहे दोन्ही आरती.
हां, ऑलमोस्ट टायमिंग सेम आहे. तर बघूया आता कुठली आरती भेटते आणि कुठली आरती नाही भेटत. मोस्टली ट्राय तर दोन्ही आरती करायचं, कारण मागच्या वेळेला जेव्हा आलतो आम्ही तेव्हा आम्ही हां, हरसिद्धी माता मंदिरची आरती केली होती.
हरसिद्धी माता मंदिर.
तर आता आम्हाला शिप्रा आरती बघू दोन्ही भेटते का. मस्त वाईब असतात दोन्ही ठिकाणी, मस्त वाईब असतात. असं आम्ही म्हणजे हरसिद्धी माता तिथं बघलेली आहे. शिप्रा घाटावरती, शिप्रा नदीची रामघाट आरती फर्स्ट टाइम आता बघणार आहोत. बघूया कशा होते.
आता शिप्रा नदी आरती झाली आणि आम्ही आता चाललो आहोत. कुठे चाललोय?
आता हरसिद्धी माता मंदिरमध्ये. तिथे पण आता एक आरती आहे 7 वाजताची.
हरसिद्धी माता मंदिर, तिथे पण आरती आहे 7 वाजता, तिथे चाललोय. Hello, good morning.
Good morning.
तर आज आहे आमचा उज्जैनमधला दिवस दुसरा आणि खरं तर आम्ही काल सर्व मंदिर एक्सप्लोअर केलेले आहेत, पण आज आमची संध्याकाळी बस आहे, त्याच्यामुळे आम्हाला आज पूर्ण दिवस आहे. तर आम्ही ठरवलं की आता आम्ही इस्कॉन टेम्पल वगैरे जे आहे ते बघूया. तर मंदिरात जाण्यापूर्वी आम्ही अगोदर पहिला नाश्ता करून घेणार आहोत आणि आम्ही इथे राहील हॉटेल SK prime मंदिराच्या जवळच आहे.
तर आता आम्ही ऑटो करून चाललो होतो आता इस्कॉन टेम्पलला आणि शनी मंदिरला. आम्ही ॲक्च्युली नाश्ता करणार होतो.
हा, पण काहीच अजून ओपन पण नाही झाले.
हा, आणि काय ओपन नाही झालं, खायला पण काही दिसत नाही इथे. सो आता बघूया, थोडा आता बाहेर जाणार आहोत, म्हणजे एक उज्जैनच्या थोडा बाहेर जाणार आहोत हायवे साईडला. तर तिथं काय चांगलं असेल तर मग तिथंच नाश्ता वगैरे करू असा प्लॅन चालला आहे. तर बघूया आता दोन मंदिर करून रिटर्न यायचं चाललं आहे, कारण काल आमच्या ऑर्डर सर्व सर्व करून झाले.
झाले सर्व, पण आमची बस आज 5:30ला आहे म्हणून
हां, आणि बस आम्ही संध्याकाळी 5:30ची आहे. तर म्हटलं काय करायचं, तर आम्ही साईडचे मंदिर बघले, तर हे दोन मंदिर दिसले. इस्कॉन टेम्पल होतं आणि आज I think उद्या आहे ना जन्माष्टमी की आज आहे?
उद्या.
उद्या जन्माष्टमी आहे, म्हणजे आज चल जाऊन इथं आता एकदा मग इस्कॉन टेम्पल इकडे जाऊन येऊ आणि मग तिकडे जवळच नवग्रह शनी मंदिर पण आहे, मग ते पण करून घेऊ. तर बघू पुढे चाललोय, <clears throat> बघूया आता आम्हाला <clears throat> दर्शन कसं भेटते आणि ना खायला नाश्ता काय भेटते ते.
तर आम्ही आलो आहोत नवग्रह शनी मंदिर आहे ना इथे उज्जैनमध्ये. थोडं बाहेर आहे, म्हणजे थोडा थोडा जास्त बाहेर आहे, 15 किलोमीटर बाहेर आहे. पण आमची काल सगळी बंद झाली होती, म्हणजे आज इकडचा कुठला तरी दिसला, आम्ही काल बघलं होतं, म्हणजे बसमध्ये जाताना जवळपास लागतं, मग इकडे म्हणून करूया. तर आम्ही सगळं सामान वगैरे घेऊन चाललो आहे. आता गर्दी तर असं नाहीच आहे जस्ट. <clears throat> हां, तर बघतो पूजा करून इथून जाणार आम्ही इस्कॉन टेम्पलला, इथं सगळी करून घेतो, मग पुढे जातो. आता आमचं दर्शन झालेलं आहे इथे नवग्रहांचे आता आणि शनी महाराजांचं.
इस्कॉन टेम्पलला चाललो.
आता इस्कॉन टेम्पल चाललं. ॲक्च्युली मस्त आहे इथे, म्हणजे आम्ही एक्सपेक्टेशन नव्हतं ठेवलं की एवढा चांगलं होईल किंवा बघायला भेटेल.
हां,
मस्त नवग्रह असेल लाईनमध्ये आहे सर्व आणि म्हणजे शनी महाराज आहेत, तर दर्शन पण मस्त झालं आणि वाईब्स पण मस्त वाटलं इथं. आणि त्याचे दिलं होतं ना प्रसाद, त्याच्यामध्ये त्याच्या प्रॉपर सगळं सामान ठेवलं होतं प्रत्येक हां, कलरनुसार ते ते ठेवायला दिलं होतं आणि हे वगैरे तेल वगैरे सगळं होतं.
प्रत्येक ग्रहाचा कलरनुसार आहे.
त्याला मस्त वाटलं. एक्सपेक्टेशन होतं एवढं की म्हणजे वाटलं होतं एवढं चांगलं असेल, पण मस्त होतं. आता पुढे आता इस्कॉन टेम्पलला चाललो, तिथून आता बघूया कसं. ॲक्च्युली 12:15ला तो बंद होणार आहे आणि वाजले 10, सो बघू आता.
10 नाही वाजले,
10 वाजत आले ॲक्च्युली, प्रॉपर 10 नाही वाजले, 10 वाजत आले, सॉरी 11 वाजले.
11 वाजले.
हां, 11 वाजले.
जिथे पण जाऊ तिथे आम्ही खाऊ शोधत राहणार.
आम्ही घेतलेली आहे चॉकलेट बर्फी. खाऊ.
तर आमचं असा जेवण आम्ही झोमॅटोवरून ऑर्डर केला ॲक्च्युली, थोडा व्हरायटी म्हणून. तर मी घेतला एक पराठा, यांनी घेतला लच्छा पराठा, ते दाल मखनी, हे बुंदी रायता, शाही पनीर, छोले, चटणी, ती दाल मखनी, दोन राईस. ॲक्च्युली मस्त टेस्ट लागते ही आणि हे कॉम्बिनेशनमध्ये. ही थोडी स्वीट आहे आणि थोडी स्पायसी आहे, त्यामुळे दोन कॉम्बिनेशन मस्त लागते. आणि इमली चटणी एक नंबर. तुम्ही बघू शकता, हा असा आमचा आजचा आहे जेवण. तर जेवतो आहे आणि पटापटापट निघायचं पण आहे आम्हाला. सो चला भेटू. अशी आपली उज्जैनची ट्रिप समाप्त. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, एक पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.